हे साहेब आले, तिथून गद्रे साहेबांचे प्रतिनिधी आले, त्यांना विचारलं आपल्या समुद्रामध्ये 113, 113 कमर्शियल फिशेस आहेत. 113, 113. चायना स्क्विड घेतं, सौदी अरेबियामध्ये जाऊ शकतं, आफ्रिकन देशामध्ये जातं, एवढ्या सगळ्या देशांमध्ये आपला प्रोडक्ट जातो. 113 कमर्शियल फिशेस आपल्या समुद्रात आहेत, पण आपली उलाढाल फक्त काही ठराविक मासेंवरच आहे, जसं रिबिन फिश असेल, मॅकरेल असेल, बरोबर ना साहेब? मी काय चुकीचं म्हणत असेल तर सांगा. प्रॉन्स असतील. मग आमच्या पारंपरिक मच्छीमारांसाठी आपण काय करतोय, काय व्यवस्था उभी करतोय, हे पण तेवढंच महत्त्वाचं आहे. हे जे आता LED fishing मोठ्या प्रमाणात जे आलंय, आम्ही जी तक्रार करतो सभागृहामध्ये, जर मच्छीमारी किंवा मासेमारी ह्याला आपण ब्रीडिंग टाईमच देणार नाही तर मासेमारी आपल्याला काही वर्षांनंतर मासेच भेटणार नाहीत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.